हाय गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहस्र स्वागत आहे. कशा आहात? स्वस्त मस्त. मीही स्वस्त आहे, मस्त आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सहस्र स्वागत आहे. तर चला आज आपण बनवूया संध्याकाळचं काहीतरी. तर सर्वात आधी मी चहा घेते आणि तुम्ही पण या चहा प्यायला. हे बघू शकता. तर हमेशा आपल्या तब्येतीची काळजी घ्या, जेणेकरून आपल्याला कोणत्याही गोष्टीपासून हानी भेटू शकत नाही. तर रोज सक सकाळी संध्याकाळपेक्षा सकाळी तर काळी चहा प्या. शक्यतो आपल्याला ॲसिडिटीचा त्रास चालू झालेला आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात हा त्रास आहे. पण काही काहींना दुधाची चहा खूप आवडते आणि जास्त करून शहरातल्या लोकांनी तर मला हे सांगायचं आहे की दुधाची चहा नाही घेतली पाहिजे का, जेणेकरून ते दूध आपल्याला ओरिजिनल नसतं हे मिल्क दूध, कारण की फॅट दुधाचं फॅट असतं ते आपल्याला पावडरपासून किंवा त्याच्यात केमिकल वगैरे यूज केलं जातं. त्यासाठी मला हेच सांगण्याचं तात्पर्य आहे की जास्ती करून शहरातल्या लोकांनी तर दूध घेऊ नये मला असं वाटतं. कारण की मा जे आपलं खेड्यातलं दूध असतं, घरगुती दूध, जसं की गावरान गाई वगैरे म्हशी वगैरे असतात, तर त्यांचं नॉर्मली दूध हे वेगळं असतं आणि टेस्टला पण वेगळं लागतं. तर आपण दुधामध्ये प्र प्रकार कसा ओळखायचा किंवा दुधात काहीतरी मिक्स आहे तर ते कसं ओळखायचं मी तुम्हाला सांगत आहे. म्हणजे माझ्याकडे आत्ता सध्या तर पुरावा नाही आहे दाखवायला, पण मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. कारण की आपल्या गावाकडचं दूध बिना पाणी घालता त्या दुधाचा वास वेगळा येतो. वेगळा म्हणण्यापेक्षा कसं की हर एक जसं की गाय भै म्हैस वगैरे ॲक्च्युली काय खातात, गवत खातात, जसं की घास असतो, प्रत्येक वनस्पती खातात. मग वनस्पती म्हणजे की आता गा घासांचं नाव तर नाही सांगता येणार, जसं की गिन्नी गवत वगैरे, कांडी गवत वगैरे, नॉर्मल गवत वगैरे हे खातात. मग त्या दुधातनं आपल्याला थोडाफार का होईना गवताचा थोडाफार स्मेल येतो. तसं शहरातल्या दुधाचं म्हणजे ते पण तिथूनच दूध येतं, पण आहे ना कमीत कमी आपल्याला दुधाचं ऐका एक पावशेर दूध ओरिजिनल आणि तीन पावशेर दूध पाणी असतं आपल्या दुधात, असं तुम्ही ओळखा. आणि दुधावर गावाकडच्या दुधावर म्हणजे बॉईल केलं आपण दूध, भले ते गॅसवर बॉईल करा किंवा चुलीवर बॉईल करा, तर दुधावर कसं ओळखायचं? आता दुधावर जी साई असते ना, तर ॲक्च्युली ती साई कशी कशा प्रकारे आलेली असते हे बघा. शहरातलं दूध तापा, त्याच्यावर ना तेलकट साई कधीच येत नाही, असं डॉट डॉट दिसतं.
तर दुधावरचं कसं ओळखायचं, तर मला एवढंच सांगायचं तात्पर्य तुमचं की मला हे कशामुळं मी तुम्हाला दुधावरचं हे सांगते की जेणेकरून दूध आपण बॉईल करायला ठेवलं तर त्याच्यावर अशी क्रीम कलर म्हणजे गोल्डन कलरची साई येते. साई म्हणजे मलाई. तर आपण जे शहरात तापवतो त्याची मलाई कशी येते, चिकट चिकट येते, आणि शहर खेड्यागावाकडची कशी येते, जसं की ऑइल कसं असतं ते ऑइल कसं तरंगतं तसं आपल्याला साई जे साई असते ना त्याच्यावर अशी म्हणजे थर असतो त्याच्यावर आहे ना तेलकट तेलकट असतं ना तेलासारखे डॉट डॉट कुठंतरी दिसतात, मग ते तसं तुम्ही दूध ओळखा. जेणेकरून आपल्याला आता जर मी बायचान्स कधीतरी गावाला गेली तर मी हे तुम्हाला नक्कीच व्हिडिओ त्याच्यावर करून दाखवेल. कारण की तुम्ही असं म्हणताल काय काय आता छोटे मुलं आहेत मग दुधाशिवाय नाही का काही काहींच्या घरी हे होत, तर तुम्ही एक काम करा, कारण की कोणतंच दूध भले आता चितळे दूध असो, थोरात दूध असो, राजहंस दूध असो, गोकुळ दूध असो, आता हे दूध आपल्याला कोणतंच ओरिजिनल भेटत नाहीये. मग आता काय करायला पाहिजे, तर काय करायला पाहिजे तर मला एवढंच वाटतं की जिथं डेअरी असेल, म्हणजे दूध डेअरी पण असते शहरात खूप ठिकाणी असते, मग तिथून तुम्ही दूध घेऊ शकता. कारण की त्यां तिथं पण पाणीच असतं, कारण की आजकाल ओरिजिनल आपल्याला कोणतंच काहीच भेटत नाही. त्याच प्रकारे भाजीपाला आपल्याला कधीच म्हणजे गावरान भेटत नाही. आजकाल हायब्रिड सगळं काय आलंय, का तर ते टवटव दिसलं पाहिजे किंवा लवकर आलं पाहिजे. आता कोथिंबीरचाच प्रकार बघा तुम्ही, गावरानमध्ये आणि हायब्रिडमध्ये काय फरक आहे तुम्ही लगेच काही काही लोकांना माहिती आहे, काही काही लोकांना नाही माहिती आहे. गावरान कोथिंबीर कशी असते, छोटे पानं असतात, आणि हायब्रिड कोथिंबीर कशी असते, मोठे मोठे पानं असतात आणि खूप ग्लो दिसतं, ग्लो म्हणजे खूप टवटव दिसतं. तर माझ्या म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की ना प्रत्येक म्हणजे आरोग्यासाठी व्यवस्थित खावा, जेणेकरून आपलं आरोग्य व्यवस्थित राहील, नॉर्मल राहील. आणि म्हणजे कसं आहे की जास्त, कारण की पहिलं माणूस खूप दिवस टिकायचा, कारण की त्यांनी सगळ्या गोष्टी व्यवस्थित खाल्लेल्या आहेत, गावरान खाल्लेल्या आहेत. आणि आजकालच्या गोष्टी सगळं म्हणजे सगळं आपल्याला शहरात असो खेड्यात असो सगळं म्हणजे सगळं हायब्रिड भेटतंय. म्हणून आहे ना काळजीपूर्वक कोणतीही गोष्ट खाताना किंवा घेताना दहा वेळेस विचार करा आपण काय घेतलं पाहिजे काय नाही घेतलं पाहिजे. हा टॉपिक माझा होता की संध्याकाळचा स्वयंपाक काय बनवायचा, पण मी असंच चहावरनं निघलं म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तर कुणाला आवडलं असेल त्यांनी कमेंट नक्कीच करा, जेणेकरून कोणत्या गोष्टी आपण कसं खाल्लं पाहिजे आणि कोणती गोष्टी कशी ओळखली पाहिजे. खाण्याविषयी मी ही बाबत बोललेली आहे तुम्हाला आज. तर मग मी तुम्हाला सांग सांगण्याचा प्रयत्न करत होते की आज संध्याकाळी आपण काय बनवणार आहे, तर चला <clears throat> ते पण दाखवते मी तुम्हाला काय बनवणार आहे.
तर चला आज आपण बनवणार आहोत संध्याकाळचा स्वयंपाक. तर हे बघा, मी पहिली भाकरी बनवून घेते.
भाकरी माझी पूर्ण ऑलमोस्ट बनवून झालेल्या आहेत, हे बघू शकता. <clears throat> कशा झाल्यात भाकरी हे पण सांगा तुम्ही, कारण की काही लोक नावं ठेवतात माझ्या भाकरीला. त्याचबरोबर मी इथं भाजीचं वाटण घेतलेलं आहे, हिरवी लसण वगैरे. इथं शेंगदाणे वगैरे भाजून घेतलेले आहेत, वाटून झालेलं आहे. हे पूर्ण शेंगदाणे, लसण आणि हिरवी मिरची वाटून झाले. त्याचबरोबर माझी भाजीही शिजून झालेली आहे. भाजीतलं पाणी एका साईडला काढून ठेवलं आहे. त्याचबरोबर त्या भाजीत मी पीठ घालून घोटून घेतलेले आहे. मसाला वगैरे टाकून रेडी झालं आहे. इथं दुसरी कढई ठेवली आहे, त्या कढईमध्ये टाकलेलं आहे मी तेल. तर ही भाजी मला मिक्स करून घ्यायची होती सर्व, जसं की आपलं ते बाजूला काढलेलं पाणी, शेंगदाण्यांचं कूट वगैरे सगळं मिक्स करून झालं आहे. इथं कढई घेतली आहे, तडका देऊन घेते भाजीला, हे बघू शकता. तर फक्त मी जिऱ्याचा तडका देणार आहे, कारण की मी वाटणात लसण घातलेलं आहे. तर हे बघू शकता माझे जिरे पण छानपैकी तडतडलेले आहेत. सर्व भाजी मिक्स केलेली ह्यातमध्ये टाकून घ्यायची आहे. कशी बनवली भाजी आणि भाजीची रेसिपी तुम्हाला कशी आवड वाटली ते मला कमेंट कमेंटमध्ये नक्कीच सांगा. राहिलं मीठ तर मी वरून घालत असते, कारण की कमी जास्तचं प्रमाण तुम्ही ठेवू शकता. माझी तर फायनली भाजी उकळून झालेली आहे, भाकरी वगैरे सगळं झालं आहे, किचन वाटा पुसून झालं आहे, भांडे वगैरे घासून झालेत. तर हे बघू शकता फायनली भाजी उकळत आहे. तर क्लीन वटा कसा ठेवला आहे, तर या जेवायला. तर कसं वाटलं माझं जेवण आणि कशी वाटली माझी रेसिपी ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा. हे बघा माझं वानर, हे बघा हे माझं कार्टून. ते संध्याकाळची नऊ दहाच्या टाय टायमाला मला म्हटलं की ज्यूस पाहिजे. तर आता ज्यूस कशाचं द्यायचं, तर होतं माझ्याकडं <clears throat> अनार, तर अनार होतं. तर हे बघू शकता अनारचं ज्यूस पाहिजे म्हणून असं बसलेलं आहे. तर अनार वगैरे छिलून घेतलेले आहेत, हे बघू शकता.
हातात धर.
<clears throat> तर बघा असा हातात धरून कसं दाखवते.
तशा दात नको काढू, नॉर्मल.
दोन अनारचं एवढूसे निघलेत दाणे. तर बघू शकता मी अनार वगैरे छिलून झाल्यात पूर्णपणे.
असं चांगलं नाही दिसत. हा, असं ठीक आहे.
आणि त्याच प्रकारे तो म्हणत होता मम्मी मी असंच खाऊ का, तर मी म्हटलं नको बाळा, मी तुला ज्यूस बनवून देते. तर त्यांनी त्याला फक्त ज्यूसची खूप आवड आहे. तर हे बघा ज्यूस फायनली बनून झाले. तर मला म्हणतो मी दोन्ही ग्लास पितो. तर मी बोललं ठीक आहे, काय हरकत नाही. तर बघा मी ज्यूस अशा प्रकारे बनवलेला आहे. तर ज्यूसमध्ये थोडंसं साखर आणि थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला फिरून घ्यायचं आहे. फिरून झालेलं आहे. इथं माझं गाळून वगैरे घेत आहे. थोडाफार डाळिंब्या वगैरे असतात म्हणून मी असं गाळून घेत असते. तुमच्या हिशोबाने तुम्ही कसं बनवता ते मला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि छानपैकी दोन ग्लास ज्यूस बनवलं, या प्यायला.
तर चला तर रोहितसाठी मी बनवलंय.
तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
कोणतं ज्यूस आहे?
माझं व्हिडिओ कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा.
अनार.
जास्तीत जास्त कमेंट करा. बाय.